सलाम सोलापूरकर मित्रांनो, आपल्या मुलासाठी शाळा निवडत असताना सी बी एस ई आणि एस एस सी यापैकी कुठला बोर्ड निव निवडावा हे पहिल्यापासूनच असे प्रश्न अनेक पाल्यांसमोर होते. पण यावर्षी जेव्हा महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री भुसे यांनी पंचवीस मार्च रो रोजी बा महाराष्ट्राच्या विधिमंडळात ही घोषणा केली की या वर्षापासून सर्व शाळांसाठी इयत्ता पहिलीला C B S E pattern लागू करण्यात येईल, तेव्हा एकूणच या चर्चेला खूप उधाण आलं आणि सर्वत्र याबद्दल चर्चा आणि न्यूज बघण्यात आले. तर आम्ही याच्यावर संशोधन करण्याचं ठरवलं आणि याबद्दल असणारे काही बेसिक माहिती, काही मूळ प्रश्न किंवा त्याची उत्तरं किंवा याची रचना कसं आहे हे आप मुलांच्या पालकांना कळावं आणि त्यांना हे निवडत असताना योग्य निर्णय घेता यावा या उद्देशानं आम्ही ही माहिती तुमच्यासमोर ठेवत आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुम्ही त्याला लाईक करा, आपल्या प्रियजनांना शेअर करा, तसेच तुमच्या काही सूचना व सुझाव असतील तर कमेंट करा. एस एस सी म्हणजेच राज्य बोर्ड, याचा लॉंग फॉर्म आहे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education, म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ. याचा शॉर्ट फॉर्म असा होतो M S B S H S C. खरं पाहता एस एस सी याचा अर्थ असा होतो सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट आणि एच एस सी याचा अर्थ हायर स्कूल सर्टिफिकेट, म्हणजे एस एस सी म्हणजे दहावी आणि एच एस सी म्हणजे बारावी. महाराष्ट्रात राज्य बोर्डांतर्गत म्हणजेच एस एस सी बोर्डांतर्गत एकूण एकवीस हजार माध्यमिक आणि सात हजार उच्च माध्यमिक विद्यालय आहेत. एस एस सी बोर्डासाठी पहिली ते बारावीचा अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळ म्हणजेच बालभारती हे एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापन करण्यात आलं. महाराष्ट्र किंवा कुठल्याही स्टेट बोर्डाच्या अभ्यासक्रमात तेथील प्रादेशिक भाषा याला महत्त्व दिलेलं असतं. त्याच प्रकारे महाराष्ट्राच्या स्टेट बोर्ड अभ्यासक्रमात मराठी भाषेला महत्त्व दिलेलं आहे. तसेच कुठल्याही स्टेट बोर्डचा हा फायदा असतो की तेथील इतिहास आणि भूगोल म्हणजे जिओग्राफी आणि हिस्ट्री हे रिजनल म्हणजे प्रादेशिक हिस्ट्रीचा जास्तीत जास्त मुलांना सम समजावी या अनुषंगानं त्याचा फायदा होतो. पण असं काही नाही, आता ते सी बी एस सी बोर्डात सुद्धा घेण्यात आलेली आहे. तर सी सी बी एस सी बोर्डाबद्दल सांगायचं झाल्यास सी बी एस सी बोर्डाचा लॉंग फॉर्म आहे Central Board of Secondary Education. त्याची स्थापना एकोणीसशे एकवीसमध्ये झाली होती, पण ते ठराविक काही स्टेटसाठी होते. परत ते एकोणतीसमध्ये त्याचे अजून एक्सपान्शन करण्यात आलं आणि एकोणीसशे बावन्नमध्ये सी बी एस सी नावाने हा सेंट्रल बोर्ड प्रचलित झाला किंवा अस्तित्वात आला.
C B S E pattern जो आहे तो N C R T N C R T म्हणजेच National Council of Education Research and Training याच्यातून याचं सर्व कारभार पाहिला जातो. यातून याचे अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तके हे प्रदर्शित केली जातात. एकूण C B S E pattern हा चाळीस भाषेत शिकवला जातो. सी बी एस ई पॅटर्नबद्दल सांगायचं झाल्यास कुठल्याही स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम हा तुलनेने सोपा असतो, पण त्याची काठिण्य पातळी कमी असल्यामुळे J E, NET, U P S C सारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी जास्त करावी लागते. म्हणजेच एस एस सी बोर्डातून येणारे विद्यार्थी यांना जे ई, नेट यासारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या किंवा शासकीय जॉबसाठी ज्या असतात त्या परीक्षा थोड्याशा अवघड जातात. तसं पाहिलं पाहण्यात आलं तर C B S E state बोर्डाच्या वाईस वर्सा असतो. एन सी आर टीने याचा अभ्यासक्रम अभ्यासपूर्वक काढल्यामुळे विद्यार्थ्यांचा पाया आणि काठिण्य पातळीचा अभ्यासक्रम असल्यामुळे त्यांचा बेस हा स्ट्रॉंग झालेला असतो आणि J E, NET, U P S C सारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षेत येणारे चमकणारे विद्यार्थी जास्त करून सी बी एस सी बोर्डाचे असतात. हा, सोलापूर जिल्ह्यात सुद्धा सी बी एस सी बोर्डाअंतर्गत चालणाऱ्या जवाहर नेहरू विद्यालय हे केंद्रा केंद्र एक केंद्रीय विद्यालय आहे आणि यात ॲडमिशन घेण्यासाठी जी स्कॉलरशिप परीक्षा होते ही आपल्या भागात फार पूर्वीपासून प्रचलित आहे आणि यात विद्यार्थी आपल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन भेटावं यासाठी पालक त्यांना ह्या स्पेशल स्कॉलरशिप स्पर्धेत जवाहरलाल नेहरू विद्यालयाच्या संशोधन स्पर्धेत बसवतात. यावरून ह्या हा बोर्ड हा काही नवीन बोर्ड नाही किंवा यातून पाल्यांचे नुकसान होणार नाही. पुरेपूर्ण अभ्यास करूनच हे महाराष्ट्रासाठी लागू करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. फक्त एक पक्ष किंवा एक विपक्ष असा विचार न करता खरंच ही आपल्या महाराष्ट्रासाठी एक शैक्षणिक क्रांती घडेल का, किंवा हे आत्मसात करत असताना, हे अंगीकारत असताना, हे ग्राउंडवर ह्याचं इम्प्लिमेंट करत असताना काय अडचणी येऊ शकतात आणि ह्या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी जो आपल्याला एक महत्त्वाचा घटक शिक्षक आहे तो किती महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेऊन सर्वांनी मिळून ह्या नवीन गोष्टीकडे वाटचाल करायला हवी. तसंच महत्त्वाचं सांगायचं झाल्यास C B S E pattern हा कंपल्सरी नाही, तो हा आपण आपल्या चॉईसप्रमाणे एस एस सी बोर्डसुद्धा सिलेक्ट करू शकतो. त्यामुळे कुणी घाबरून जाण्याचं कारण नाही किंवा त्याबद्दल संभ्रम निर्माण करायचं काहीही कारण नाही. तसंच बालभारती हे आणि एस एस सी बोर्ड हे संपुष्टात येणार नाही, तर हे जे जे पाठ्यपुस्तके असतील ते सी बी एस सी पॅटर्नप्रमाणे बालभारती आणि एस एस सी बोर्डच करणार आहे. हा C B S E pattern, हा सी बी एस सी अभ्यासक्रम हा बंधनकारक नसणार आहे आणि ह्याचं इम्प्लिमेंटेशन करत असताना एक जून दोन हजार पंचवीस सव्वीसपासून पहिली, दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, दोन हजार सत्तावीस अठ्ठावीससाठी पाचवी, सातवी, नववी, अकरावी आणि दोन हजार अठ्ठावीस एकोणतीससाठी आठवी, दहावी, बारावी असे चार वर्षाच्या टप्प्यात पहिली ते बारावी असा सर्वच अभ्यासक्रम C B S E pattern करण्याचा शासनाने आता एक ठराव केलेला आहे, शासनाने एक प्रयत्न केलेला आहे. तर हे कसं होतंय, काय होतंय हे आपण येणाऱ्या वर्षात पाहूच, पण यातून घाबरून जाण्याचे काय कारण नाही. ज्या जे लोक जे राजकीय लोक, राजकीय पक्ष याचा विरोध करत आहेत, जर तुम्ही त्याचा निरखून अभ्यास पाहिला किंवा निरखून या लोकांना पाहिले तर ह्यांची मुलं सुद्धा फॉरेनला शिकलेली आहेत. यापैकी कुणाचेही मूल हे एस एस सी बोर्डात शिकलेलं नाही, तर फक्त राजकारणासाठी किंवा काही हेवेदाव्यांमुळे याला विरोध करणे आमच्या दृष्टीने योग्य वाटत नाही. तर अशा प्रकारे आम्ही तुमची सी बी एस सी आणि एस एस सीबद्दल सर्व माहिती तुमच्यासमोर मांडली आहे. तरी हे माहिती घेऊन तुम्ही आपल्या पाल्यासाठी योग्य निर्णय घेसाल अशी आशा बाळगतो. नमस्कार.